परम पावन मंगलमय श्री नवनाथ कथा जी आपण सार स्वरूपामध्ये पाहतोय. तर मग आठव्या अध्यायात काय कथा आली आहे ते आपण पाहणार आहोत. तर उत्तरेकडील प्रवासामध्ये मच्छिंद्रनाथांनी द्वारकेचा प्रवास केला, द्वारकेला पोहोचलेले आहेत. भगवान कृष्णाचं दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आता अयोध्येकडे निघालेत आणि अयोध्येला येऊन पोहोचले देखील. बघा, अयोध्येला आल्यानंतर त्या ठिकाणी शरयू नदीमध्ये स्नान केलं. स्नान झाल्यानंतर रामचंद्राच्या दर्शनाकरता निघाले. त्यावेळी योगायोग असा, अयोध्येचा जो राजा आहे त्या राजाचं नाव पाशुपत. भगवान रामाच्या पूजेकरता आपल्या लवाजम्यासह त्या ठिकाणी आलाय. त्यामुळे जे द्वारपाल आहेत त्या द्वारपालांनी नाथांना अडवलं, सांगितलं आतमध्ये जाता येणार नाही. इतकंच नव्हे तर उद्धटपणे नाथांशी संवाद केला, त्यांचा पान उतारा करीत करीत त्यांना ढकलून महाराज दिलं. ढकलून दिल्यामुळे नाथ संतापले, क्रोध अनावर झाला, परंतु विचार करू लागले, हे राजाचे सेवक आहे, यांना शिक्षा केल्यापेक्षा यांच्या राजाला शिक्षा केली पाहिजे असा विचार केला आणि त्याच ठिकाणी महाराज गर्दीत थांबले. आता हा राजा मंदिरामध्ये दर्शनाकरता गेलेला आहे, भगवंतासमोर दर्शन करू लागलाय. भगवंताच्या समोर त्यानं दंडवत केलं. तेवढ्यामध्ये नाथांनी आपल्या भस्मझोळीमधून त्या ठिकाणी भस्म घेतला, स्पर्शास्त्र मंत्र त्या ठिकाणी जपला आणि त्या मंदिराच्या दिशेने, त्या राजाच्या दिशेने भस्मची मोठी टाकली महाराज. जसा तो राजा त्या ठिकाणी दंडवत प्रणाम करत असताना ती भस्मची मोठी येऊन त्याच्या ते अस्त्र येऊन त्याच्या शरीराला झगटलं आणि झगटल्यामुळं जाग्यावरती त्या ठिकाणी तो आता जमिनीला चिटकून गेला. तो जमिनीला चिटकून गेला आणि मग त्यावेळेस त्यांना भरपूर प्रयत्न केले महाराज, स्वतःचं शरीर जमिनीपासून दूर करण्याकरता अनेक प्रकारचे प्रयत्न केले, परंतु त्याचं शरीर काही त्या ठिकाणी आता जमिनीपासून वेगळं होईना. त्यासोबत त्याच्या ठिकाणी मंत्रीगण आहेत. हे दृश्य मंत्र्याने पाहिलं. मंत्री तर महाराज बुचकळ्यातच पडला, विचार करू लागला, हे असं का घडलं असावं? कुणीतरी एखादा योगी आला असणार आहे, एखादा साधू, एखादा तपस्वी आला असेल आणि आपल्या राज्यामध्ये त्याचा अपमान झाला असेल, त्याला त्रास दिला असेल, त्यामुळे हे झालेलं दिसतंय, असा विचार त्या मंत्र्याने केला. आता हा मंत्री निघाला महाराज, बाहेर चौकशी करू लागलेला आहे. चौकशी करत असताना त्याला कळालं की एक योगी, एक जती आपल्या मंदिराच्या द्वारामध्ये आला असताना या द्वारपालांनी काय केलं, त्याच्यासोबत उद्धटपणे संवाद केलेला आहे. मग तो जती आहे कुठे, ती योगी आहे कुठे, हा पाहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न तो करू लागला. मग मच्छिंद्रनाथाला त्याने शोधून काढलं आणि शोधून काढल्यानंतर मच्छिंद्रनाथाच्या चरणावरती प्रणिपात केला, क्षमा याचना त्या ठिकाणी करू लागलेला आहे. बोलू लागला, महाराज क्षमा करा, आमचे जे महाराज त्या ठिकाणी मंदिरामध्ये धरती मातेला चिकटलेले आहेत त्यांना त्यापासून विभक्त करा. क्षमा याचना करत असताना नाथाने पाहिलं, नाथां नाथांना अंतःकरणामध्ये दया उत्पन्न झाली आणि मग विभक्त अस्त्र मंत्र जपून त्या राजाला धरती मातेपासून वेगळं त्या ठिकाणी केलं महाराज. वेगळं केल्यानंतर आता त्या राजालाही त्या ठिकाणी आता नाथ दर्शन, नाथाचं दर्शन झालेलं आहे. राजानं त्या ठिकाणी बातमी राजालाही कळाली आहे की अशा प्रकारे या नाथांनी तुम्हाला विभक्त त्या ठिकाणी केलेलं आहे. तो राजा त्या ठिकाणी पळत पळत आलेला आहे महाराज, नाथांच्या चरणावरती प्रणिपात करू लागलेला आहे. नाथांना मोठ्या सन्मानाने त्यांना राजवाड्यात त्या ठिकाणी नेलं महाराज. अगोदरच या पाशुपत राजाला या नाथांची कीर्ती माहिती होती, ऐकून होता हा, आणि आता त्यांचं दर्शन घडलं म्हणून एवढा अत्यानंद त्याला प्राप्त झालेला आहे. त्या अत्यानंदामध्ये तो त्यांची पूजा त्या ठिकाणी करू लागलेला आहे. विनंती करू लागला, महाराज काही दिवस याच ठिकाणी वास्तव्य करा, मला आपला सेवेचा लाभ त्या ठिकाणी घेऊ द्या, अशी विनंती केली आणि नाथांना आपल्या जवळ त्यांना ठेवून घेतलं महाराज. त्या मुक्कामामध्ये या राजाने नाथांची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, त्या सेवेमुळे नाथ काय झाले, त्या राजावरती प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं राजाला, तुमची काही इच्छा आहे का? इच्छा असेल तर पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा नाथांनी त्या राजाला महाराज दिलं. तेव्हा तो पाशुपत राजा बोलू लागला, महाराज आपल्या कृपेनं माझ्याजवळ सर्व काही आहे, पण मनामध्ये असा विचार येतो, ज्या सूर्यवंशामध्ये माझा जन्म झाला त्या वंशाला कीर्ती प्राप्त करून देणारे जे प्रभू आहेत म्हणजेच रामचंद्र प्रभू, त्यांचं दर्शन व्हावं.
अशी इच्छा बऱ्याच दिवसापासून मनामध्ये उत्कट इच्छा माझ्या आहे. तसं जर झालं, भगवंताचं दर्शन जर मला झालं तर मी स्वतःला महाराज धन्य समजेन. त्याचा तो शुद्ध भाव नाथांनी पाहिला. नाथांनी शुद्ध भाव पाहिल्यानंतर नाथांनी त्याच्या शुद्ध भावाचं कौतुक केलं. त्यांनी राजाची इच्छा पूर्ण करण्याकरता पूर्ण करण्याचा निश्चय केला आणि सांगितलं, महाराज चला, प्रसादाबाहेरील मोकळ्या हवेमध्ये पटंगणामध्ये घेऊन त्या ठिकाणी आलेले आहे. तेव्हा सूर्याला निष्प्रभ करून त्या ठिकाणी त्यांनी खाली उतरण्यासाठी त्यांच्यावरती काय केलं, अस्त्राचे प्रयोग त्या ठिकाणी सूर्यावरती चालू केलेले आहेत. परंतु झालं असं, त्यांच्या प्रत्येक अस्त्रावरती प्रति अस्त्राची योजना सूर्याने त्यांना चोख प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलं महाराज. तेव्हा बलसंपन्न नाथांनी वाताकर्षण अस्त्राच्या सहाय्यानं सूर्य आणि सूर्याचा सारथी आणि त्याचे जे काही रथाचे अश्व आहेत त्यांचा श्वासोच्छ्वास बंद पडून टाकला. त्यामुळे झालं असं, सूर्य रथाला असलेल्या वायुचक्राचा आधार महाराज तुटला आणि मग आता तो रथ पृथ्वीवरती खाली आदळला. सूर्य जमिनीवर पडल्याने त्याच्या तेजानं सर्वत्र पृथ्वीवरती काय होऊ लागलं, आगीचे लोळ उठू लागलेले आहेत. त्यात असंख्य वृक्ष, असंख्य जीवजंतू महाराज नामशेष होऊ लागलेत. नाथाने तेवढ्यामध्ये काय केलं, मग उदकास्त्र त्या ठिकाणी प्रेरित केलं आणि त्या उदकास्त्रामुळे जो काही वनवा लागला होता तो वनवा शांत केला. या संकटामुळे आता हे संकट या भूमीवरती पडलेलं आहे. स्वर्गादी देवता, सप्तलोक, सप्त पाताळाचे स्वामी, तसेच हरी हर आणि ब्रह्मा हे सगळेच्या सगळेजण आता अतित्वरेनं धावत धावत मच्छिंद्रनाथाकडे येऊन पोहोचले. त्यावेळी भगवान विष्णूंनी नाथाला आपुलकीनं आपल्या हृदयाशी धरलं. सूर्याला खाली पाडण्याचं कारण विचारलं. तेव्हा नाथ बोलू लागले, प्रभू, हा सूर्य आपल्या वंशाकडे लक्ष देत नाहीयेत, त्यांची साधी इच्छाही हा पुरवीत नाही, म्हणून त्याला समज देण्याकरता मला असं करावं लागलं. भगवान विष्णू बोलू लागले, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? त्यावेळेस नाथ बोलू लागले, त्यांनी काय करावं, या पाशुपत राजाला सहाय्यता करावी. या राजाला भगवान रामचंद्र दर्शन रामचंद्राच्या दर्शनाची इच्छा आहे, ती इच्छा यांनी पूर्ण करावी आणि माझी जी शाबरी विद्या आहे या शाबरी विद्येला अनुकूल राहून मदत यांनी करावी. त्यावर भगवान विष्णू बोलतात, हे महाराज, हे महाजती, सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे होईल, परंतु काय करा, या सूर्याला लवकरात लवकर सावध करा बघा. तेव्हा इतर देवांनीही त्यांची स्तुती केली आणि त्यांना गौरविलं महाराज. ते पाहिलं आणि ते पाहून नाथांना आनंद वाटलेला आहे. तरी मुख्य कर्तव्य अजून शिल्लक आहे.
ते भगवान विष्णूला बोलू लागले, मला तुमचं म्हणणं मान्य आहे, पण या पशुपत राजाला प्रभू रामचंद्राचं दर्शन झाल्याशिवाय माझं समाधान होणार नाही. तेव्हा भगवान विष्णूने आपली लीला दाखवली आणि स्वतः रामरूप घेतलं आणि लक्ष्मण भैयासह प्रगट झाले. त्या दर्शनाने शंकरासह सर्व देवता तल्लीन त्या ठिकाणी झालेत महाराज. मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाने प्रभू रामचंद्रांना वंदन केलं तेव्हा प्रभू रामचंद्रांनी त्या दोघांनाही आलिंगन दिली महाराज आणि त्यांच्याबद्दल प्रशंसोद्गार त्या ठिकाणी काढले. तसंच नाथांच्या शाबरी कवित्वास मी सर्व शक्तीनिशी सहाय्यता करील असं सर्व देवासोबत त्या ठिकाणी आश्वासनही त्या ठिकाणी दिलं. त्यानंतर त्यांनी सूर्याला शुद्धीवर आणण्याची विनंती नाथाला केली. विनंती करताच नाथांनी वाताकर्षण अस्त्र आवरून घेतलं महाराज. त्यामुळे सूर्य आणि त्यांचा जो सारथी आहे त्या रथाचे जे अश्व आहेत या सगळ्यांना शुद्ध आली. सावध होता सभे होती सर्व देवसमूह आपल्याला वंदन करतोय हे पाहिलं आणि सूर्याला मोठं आश्चर्य वाटलं महाराज. ते भगवान विष्णूला बोलू लागले, हे महाप्रभू, ज्यांनी मला शुद्धीवर आणलंय ते वीर कोण आहेत? मी त्यांच्या पराक्रमावर अतिशय प्रसन्न आहे. माझी त्यांच्यावर अक्षय कृपा राहील. सर्व देवांनी मच्छिंद्रनाथाच्या मच्छिंद्रनाथाला सांगितलं की सूर्याच्या दर्शनाकरता जा. त्यावेळी सूर्याच्या दाहकतेची झळ आपल्याला लागू नये म्हणून आवश्यक ती उपाययोजना करून नाथ आता सूर्याकडे गेलेले आहेत आणि त्यांनी अत्यंत आदराने त्यांच्या चरणाला त्या ठिकाणी वंदन केलं. त्या प्रसंगी नाथांनी त्यांच्याकडून शाबरी विद्येला अनुकूल राहण्याचं वरदानही मागून घेतलं महाराज आणि पाशुपत राजाला त्यांच्या चरणावरती घातलं आणि मग त्या दोघांना अनेक आशीर्वाद देऊन आता सूर्यासह सगळे काही देवता स्वस्थाने निघून गेल्या. पाशुपत राजाही कृतार्थ झालेला आहे आणि रामप्रभूची अनुआज्ञा घेऊन नाथ आता पुढील यात्रेस निघालेले आहेत. अशा प्रकारची कथा या आठव्या अध्यायात आली, ती आपण सार स्वरूपात पाहिली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबर.